शिव ना तो यो जे ना
आपला नयन पाटील हे सुद्धा पगोल्यांवर आलेले आहेत.
पगोली पगोली पण पगोल्या फाटल्या जाम. हे बघा, बघू दाखल.
डांग्या कुर्ली कुर्ली आहे, भरली आहे नुसती लाल लाल.
बाबा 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 बाबा, हे शिरकोण शिरकोण. यो बघ कसं डांग्या डांग्या जायले जायले भाई, काम 25. तर नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे नयन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललोय आज फार्म हाऊसवर, काहीतरी चिंबोरा पकडायचा प्रोग्राम काहीतरी आहे. हे बघा बॅग वगैरे, तर बॅग वगैरे सगळं घेतली, आता निघलो आपण. निखिल डाके आहे, रोहन आहे, केतन डाके, बघूया आता कोण कोण आहे. आपण जाऊ. चाललो आता आपण काहीतरी मच्छी वगैरे काहीतरी पकडायला चाललोय. कुठल्या गावात चाललोय का माहिती नाही, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही बघत राहा. आपण जाऊ आणि फुल एन्जॉय करून येऊ. बघा आमच्या गावाचा रस्ता नुसता पाणी पाणी पाणी. तर चालता आता जाऊ, आता आपली गाडी आता येते, गाडी आपल्याला घ्यायला, तर आपण पोचू. चला चला, आता आम्ही निघलो, आमची गँग रेडी झालेली आहे. आता आम्ही चाललोय बघा, आयुष्य वगैरे, रोहन, विशाल दा आहे का र? चाललो आता बाहेर आहे. निखिल डाकी, केतन डाकी आणि दादू डाकी, तीन डाकी, एक मनेरा, एक पाटील, एक तरे. आता आपण जाऊ, गाडीत बसूया, सामान वगैरे ठेवू. चला, गाडी आलेली आहे आम्हाला घ्यायला.
जायचा
गाडी गाडी
आता ये.
काय सांगते निखिल, बोल.
ब्लॉग चालू कर बाई. आता आम्ही चाललो चिंबोऱ्यांना. बघा कसा काम करता, नेवऱ्यान डांगरा आणता डायरेक्ट. सापला पडता सापला.
सपला सपला
यो विशाल, ए विशाल,
भाई, बर्फ बर्फ डाल रहे बर्फ. ये देखो हमारे गेम मेंबर यो घेतले एक मेन खाडींचा बादशाह म्हणजे आला रोहन डिक्कीत बसला.
हो हो
हे पण नुसतं रोखतान, चल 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 लावले. काय रे, डाल ना बरफ जल्दी.
चिंबोऱ्या खपतील.
चिंबोऱ्या कपटील आमच्या चिंबोऱ्या.
दादूबाई दादूबाई,
दादूभाई देख ना इधर.
ए बाबा और ये केतन बरोबर बोलते ना, आपल्याला जमू द्या.
कसं वाटलं तुम्हाला?
हेल घेतले आता आम्ही. बघा आमची चल मंडळी आता बसलो आम्ही, सगळं सामान वगैरे घेतलं, आता आम्ही निघलो. आता आम्ही चाललो पुढे पुढे. याला पाहिजे जरा तरसा हे बघ.
ही बघ, ही बघ, आम्ही बॅटरी घेतली बघा. चिंबोऱ्याचा फिट काम करायला चालले हो. लाजू नका, नीट ब्लॉग बघा.
100% ना
हा 100%.
बॉक्स बीस घेतले आम्ही बिस्लरीचा.
पगोली पगोली, थांब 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 थांब.
बघोले बरं, मागान मागान
ही बघ, ही आमची पगोली. ब्लॉग बघायला विसरू नका, नयन पाटील ब्लॉगर.
हेल.
आज येल्लय.
काय पिते रे?
भाई हेल्पी ते झोपायले जाम. अख्खी रात आपल्याला चिंबोऱ्याचं काम कर पिटका.
बंदर बंदर बघा. उचले मी आता बघू एक एक ठिकाणी आमची गँग उतरली बघ. एकदम भारी वाटत रे, एकदम आहे ठिकाण एकदम. हे बघ सगळं प्रोफेशनल. विजा गॅरेज
एकदम पलालो.
विजा हान पुढं. खानिवले गावात आले आम्ही, खानिवले गावान.
ओय खानिवडे खानिवडे.
हा खानिवळे खानिवडे खानिवडे गावात आलो. मावरा बिवरा दिसते रे. हे बघ मावरा हाय. हे बघ, हे बघ. अरे पोरं हान भाई. बघू चिंबोऱ्या.
गेले रे गेले. शिल्लक झाले.
बारीक बारीक आण, बारीक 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 बारीक. मावरा बघा, मावरा दिसत नाही, निंबर जाम आहे पण हाय भारी एकदम लोकेशन एक नंबर आहे. बघा जाल जाल टाकलेला आहे. खेच बाई त्यांची पगोली खेचते बघू, खेच बघू का आईली का वय मुर्दाऱ्या काहीच नाही आईला.
पोहत चालले लवकर.
काय काय आहे? काय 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 रे भाऊजी?
बन पोहत चालले बघ पाण्याने.
ओ ती बघ चिंबोरी, ती बघ. इब, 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 इब.
याला भेटले बाई, बघ रपाडी.
सोरली वाटते ते, सोरली रप्पाडी बघ.
जाम भारी गांध.
अरे तो झाला पण डेंजर बनवले भाई. ती खन्नी वगैरे.
चला तर आमचा प्रोग्राम झाले चालू. कारला आमचा हतियार पगोल्या. ए ती बॅग नीट ठेव, ती बॅग मेन आहे.
याच पकडले घेते गौऱ्यान.
अरे जास्त नको जेव, त्या नको जेव, त्या नको जेव. अरे याच जे चल.
हा या ब्लँकेट
जरा.
चला आता आमचा झाले चालू, बांधाचं काम झालेलं चालू आहे.
नाही
रोहन तरे आणि निखिल टाकी. निखिल झाला बांधून.
ही बघ चिंबोऱ्यांसाठी शपथ.
शेपड आणि केतन टाकी आणि मी पण आहे,
दादूबाई दादूबाई उभी आहे बरी आहे.
दादुदा पण आहे. हवेच्या बाजूलाच चालू आहे आमचं काम. हे बघा रस्ता आहे, हे बघा आयाच काम चालू आहे आमचा. पटापट बांधा र.
शिव ना तो यो जे ना.
आपला नयन पाटील हे सुद्धा पगोल्यांवर आलेले आहेत.
पगोली पगोली पण पगोल्या फाटल्या जाम. हे बघा सगळ्या
सध्या 5 टाकलेत, 5 मध्ये 4 भेटलेत. पुढे गेल्यावर दाखवतो आम्ही.
फाटल्या सगळ्या. रोहन तरे मेन किती गाणी बोल ना
तू गाणी बोला.
चला खानिवडे गावामध्ये आयले आम्ही चिंबोऱ्या पकडाला.
बोल.
बघुल्या आयुष्यात आणले ना.
जय जय केतन रंग मार, केतन रंग मार, मार रे तू.
हो, थांब.
केतन बंधू आमचा चिंबोऱ्या पकरी बगोल्या ना.
तर चला मंडळी निघलो आम्ही. पार वगैरे त्याला लावले आम्ही पगोलीला.
आमचा यो बघ बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड टॉप कुत्ता.
हा
हे बघ, हा पाणी बघा, माणसं त्या उतरल्या. हे बघा पुष्पा टाकले वाटते.
काय ग?
या या मंडळी आहे खांडिवळे गावामध्ये.
खानिवडी गावात आले हो ना.
बाग काय लावीला गुलाबाचा. आता मी चालल्या कंची जाता र तर
मैं तो तिसमाल खान.
किसी माल का
दुरीची यो बघ काय पडला. अरे यो जेला आम्हाला टेन्शन आलं, आम्ही कसं जाऊ.
ऐस
चल
झालं डॉगी.
सावकाश सावकाश जा. अय दादू दा या आपण आणखी बघूया. हा
मी चालत आहे तोच रस्ता.
एक टाकली का रे बघुली? एक टाकली वाटते जाल्यावी. ती जर लांब तरी टाकायची. टाक चल बाय. पगोल्यान जाल बिल लावले आम्ही. टाक. शाबाश. व्ह्यू बघ ना भाई, एक नंबर सगळं वाटतं, धरण टाईप आहे एकदम. चल जरा काय वाट बघते. चला आता आम्ही पगोला वगैरे टाकलेलेच झालं. 10 का 15 पगोला टाकले नाही. बघू कसं एक एक दोन शो करू. दुसरी एक जागा तिकडे पण जायचं आहे आपल्याला. पिशवी बघा निखिल टाकीने चालेल पुढं. जरा 5-10 मिनिटात आपण जाऊन खेचाची चालू तयारी करू. बघू काय नशीबन आहे आपलं. आपण ते जाम लांब आलो. चला आता आम्ही आलोय. आता आमचा पहिलीच खेची आहे. आया कोण चालले तर कोण खेची ना यो खेचीला कोण खेचते?
नाही नाही केच चाललं.
पहिलं तू
चल तर निखिल तू खेच चल पहिला. चल पहिला आपण ती पगोली पहिला खेचूया, बघूया कसं काय.
भाई
तर निखिल बाई बोलते तू खेच, यो केतन बाई सांगते तो खेच.
आणि पगोल्या काढले आपण. नाही रे बाई.
नो नो आता केतन टाकी. चल खेच.
इसमें खेकड़ा आएगा ना भाई.
नाही रे दोन्हींना काही नाही आला, काही नाही आला. आमची मंडळी जरा बसले. एक तर डायरेक्ट वाटते मी टाकले तो बघ झोपले, फुल झोपले बाई, दमले वाटते जाम.
तो काय झालं नाही ना.
बाई बाई बोनी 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 आली तर बारकेली तरी जेव साप.
बोनी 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 बोनी
बाबारली बाबारली लोक बाबारली. ये एक आयली जाशील रे पाण्यान खाली.
आयली आयली शंभर आयली बघ आयली.
चिमूर आयली बघू चल खेचर. टाइमपास नाही, पटापट खेचायची. नाही
बघू थांब. माझा खंतूर हात अरे आयली आयली चिटुली
नाही जे येईल जे काही नाही. एकच भेटली आम्हाला चिंबोरी बघ.
तिन्ही गावात गेले.
आवाट आहे. आता आम्ही चाललो दुसऱ्या ठिकाणी. तिथं आम्ही गेलतो एकदा, तिथं आम्हाला भेटलेलं चिंबोऱ्या. आता आम्ही तिथं चाललोय. तिथं आता वगैरे जेवण वगैरे काहीतरी बनवायचं आहे, तुम्हाला दाखवेल, तुम्ही नक्कीच बघा. ती जागा जरा हाय चांगली वाटते. ती जरा कशी नदी होती म्हणून आम्ही जरा एन्जॉय करायसाठी आलतो. हे बघा
टाकते बघूया ना का
पूर्ण चल टाइमपास करा.
थांब, ती बारकी सोडी नाही लवकर.
आता आपण ते दुसऱ्या जागेवर पोचलेलो आहे. त्या आपण एकदा आलतो तर आपण ब्लॉग चालू केला, पण आता आपण पोचलो आहो. हे बघा निखिलने सामान काढून ठेवले आपण ना. मंडळी गेली आणायला चिकन वगैरे पाणी बिनी. तर आता जरासं आता आपण आराम करू. आता आपण आता नंतर भेटू.
आत कर, आत कर, आत कर, याला गेला.
मंग्या या जागा बघता तर जागा बिगा बघून ठेवतो, नंतर टाकाचा पाणी बिनी भरती येईल मस्त, तेव्हा आता आपण भेटू. चला आता आम्ही इकडे जेवायला बिवायला एक मिनिटात बनवायला घेतले, चिकन बिकन काळवायला घेतले. दादूबाई कांदे भेटले रे चिंबोरी बघू दाखल.
यो बघ डांग्या कुर्ली कुर्ली आहे, भरली आहे नुसती लाल लाल.
बाबा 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 आई म्हणजे हाय म्हणजे हाय म्हणजे हाय.
ए, बोनी झाली, चल गए भाई बोनी.
तर या मंडळी चिकन खायला चालू आहे तवा फ्राय कुक बघू आता तुम्ही केतन टाकी. लाईट नाही थोडी, आता आमची गाडी जर गेली तरी सामानाला. हे बघा समोसा बिलाकले रोहन तरी एक आपल्याला चिंबोरी भेटले ते आपण ठेवले. आता जरा पोट पूजासाठी काहीतरी बघूया. चिकन आहे बघा, टेस्टी एकदम टेस्टी.
गुड्डी.
चला अंडी झालेली आहेत आपली, अंडी आणि चिकन. आता आपण बसू जरा, पाणी आपलं भरते तर आपण आता काहीतरी खाऊ, भूक लागली आपल्याला. तर आता मंडळी पाणी आता भरती झाली चालू. आता आपण घेतलेलं पगोले आहे बघा जाल. आता आपण टाकू त्या आपली माणसं जेले, आता आपण पगोले वगैरे नेऊ, आपण टाकू. पण आम्ही दाखवतो टाकतो आपले पगोले, जरा थांबा. चला जावं आता, एकदम कालो का अंदर आहे.
एका पकोलीत.
पिशव्या आणायला लागेल.
एका पगोलीत बघा 2-3 आयल्यान. बाबा बाबा ए पालटी सगळं ए
ए डिग्री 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 व्यवस्थित नाही येणार ती बोलते ना.
चिंबोर भेटन, पोरं आमची बाबरल्यान, व्हिडिओ पण नाही काढायला भेटत. हे बघा हे बघ हे पण नाचता नाही बघा. काय आता बघू जरा, चालले आता प्रयत्न, जशी जशी भेटेल तशी तशी व्हिडिओ काढतो आपण. तर काय करणार, पूर्ण कालो काय समजून जा जरा.
त्यांच्या गावाला
पगोली आता आम्ही खेचत आहो. बघा निखिल चालले.
आपल्या होते एकच होते. तुला त्यांनी चालू केले.
दुःख आहे दुःख. या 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 या
खोल पिशवी, खोल पिशवी, खोल.
मग घ्या, मग घ्या, म्हणजे पिशवी खोल, पिशवी पकडून
दाखव दाखव. ही बघ कसा का.
ये डिक चिक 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 चिक.
जा, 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 जा.
काय ते बघ.
नाही नाही नाही, मीच झाला मीच झाला. पुढं पुढं.
खाते काय
ही बिना पगड्याची, हे बिना पगड्याची चिंबोरी.
जे नाही आहे जे इब खेच इब दोरी इब
काय रे?
है भाई ओरिजिनल.
ही मेहनत आहे, आस्ते आस्ते घाई नको करू.
ही मेहनत है भाई, ही मेहनत है भाई.
हिलीवला तू हिलीवला अख्खा.
नाही नाही नाही, असू दे, मेहनत आहे.
बापा बापा.
बाबा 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 बाबा, हे शिरकोण शिरकोण शिरकोण, बाबा हे पकड, बाबा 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 बाबा, जाम मोठे आले, जाम मोठे आले, ये बाबा शिरकोण शिरकोण, जाम मोठे आहे, जाम मोठे आहे.
हे पकड पकड. अय्यो यो बघ.
हे जे चल कस नाही बघ तो, हवा हवा शिरकोण, ये मेहनत आहे, मेहनत आहे.
चांगलं हेच मेहनत.
येऊन दे चल डांग्या अजून एक. अरे यार छोटी आली, छोटी नाही बारकी आली तर चल त्या दोरी नाही हिला, चल खेच नाही, एकदम बारीक नाही.
होय, आपण दोन दोन बाकी आले. अरे भेटलं.
यो बघ कसं डांग्या डांग्या जायले जायले भाई, काम 25 जायले आपला. मेहनत काही गेली ना आमची, फुकट झाले.
बाबा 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 डांगर.
लगे बरं.
चाललो आता आम्ही घरी मंडळी. वाजले बघा नाचते. चिंबोरी मला खूप भेटलं आता आपल्याला. आता गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो नक्कीच. आता जरा वाजले 2.